नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज पुन्हा एकदा पाऊस पडण्याची शक्यता जास्त असा, कारण पावसान सगळीकडे काळोख केलेलो हा आणि वातावरण पूर्णपणे बदललेला हा. बघू शकता माझ्या पाठीमागे तुमका ऊन अजिबात दिसाचा नाही, सगळीकडे पावसान काळोख केलो हा. त्यामुळे आज रात्रीपर्यंत पुन्हा एकदा जोरदार अवकाळी पाऊस कोसळतलो असाच वातावरण सध्या दिसता. चला तर मी तुमका दाखवतोय वातावरण आजूबाजूचा कसा झाला आता सध्या. सगळीकडे ढग आकाशात असल्यामुळे काळोख झालेलो आहे आणि सूर्य गायब झालेलो आहे सध्या. चला ह्या बघा, आकाश पूर्णपणे ढगाने कसा व्यापून गेलेला, त्याच्यामुळे सगळीकडे आज पावसाचे चिन्ह खूप मोठ्या प्रमाणात असत. तर हे बघा आमचं नाचणो बघू शकतास तुम्ही. आणि ही चवळी, चवळीक सध्या पाणी सोडलं. तर मित्रांनो ह्यो आमचो नाचणो त्या दिवशीच्या पावसामुळे बघू शकतास सगळं नाचणं पडलो खाली. त्यामुळे आता ही कणसा काढताना कंटाळा. नाचणो जर असो उभो असलो तर कणसा काढूक बरा पडता. बघा लागता. बघा सगळं नाचणं खाली पडलो. हे बघा वाली, वाली नुकते काहीतरी लागतात.